या महिलेसोबत विचित्र आणि भयंकर घडलं आहे. ही घटना पुणे सोलापूर महामार्गावरील लोंढे वस्ती येथील आहे. नक्की काय घटना घडली ते पहा. ते पाहण्या अगोदर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. आता चूक जरी नसली तरी अनेक दुचाकीस्वारांचा मृत्यू होत आहे. त्यामुळे मोठ्या वाहनांचं करायचं तरी काय असा प्रश्न सर्वांनाच पडत आहे. मिळालेल्या माहितीनुसार बुधवारी सायंकाळी मालवाहू ट्रक हा पुण्याकडून इंदापूरच्या दिशेने वेगाने निघाला होता. याच मार्गावरून भिगवण नजीकच्या कात्रज येथील हे दाम्पत्य अविनाश लकडे हे त्यांच्या जवळ असलेल्या दुचाकीवरून पत्नी व मुलासह इंदापूरच्या दिशेने निघाले होते. यावेळी भरधाव ट्रकाने पाठीमागून दुचाकीला जोरात धडक दिली. दरम्यान हा अपघात एवढा भीषण होता की महामार्गावरून दुचाकीस्वाराची दुचाकी ट्रकने जवळपास 10 ते 12 फूट थेट वनीकरणात फरफटत नेली. यात दुचाकीवरील सोनाली लकडे यांचा जागीच मृत्यू झाला, तर दुचाकी चालक गंभीर जखमी झाले आहेत. तर या अपघातात त्यांचा मुलगा हा सुखरूप वाचला. तुम्हाला काय वाटतंय, मोठ्या वाहनांसाठी किंवा चुकीच्या पद्धतीने वाहनं चालवणाऱ्यांसाठी कठोर कायदा केला पाहिजे का?